श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात 31 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. येत्या 7 तारखेला मतदान. मतदार जनजागृतीसाठी जिल्ह्यात विविध उपक्रम आणि महाराष्ट्र दिन ध्वजारोहणासह विविध कार्यक्रमांनी साजरा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देवीदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात 31 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये महायुतीच्या अर्चना पाटील, महाविकास आघाडीचे ओमप्रकाश राजे निंबाळकर, बहुजन समाज पार्टीचे संजय वाघमारे, वंचित बहुजन आघाडीचे भाऊसाहेब आंधळकर यांचा समावेश आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात येत्या 7 मे रोजी मतदान होणार आहे. जिल्ह्यात एकूण 2139 मतदान केंद्र असून 19,92,737 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये 10,52,096 महिला, 9,40,560 पुरुष आणि 81 तृतीयपंथीय मतदारांचा समावेश आहे. निवडणुकीसाठी सर्वच उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शनानं दाखल करण्यात आला. यावेळी माजी मंत्री आदित्य ठाकरे, आमदार रोहित पवार, माजी मंत्री अमित देशमुख उपस्थित होते. निवडणुकीचा प्रचार संपत आल्यानं सर्वच राजकीय पक्षांच्या स्टार प्रचारकांनी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात प्रचार केला. भाजपचे ज्येष्ठ नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची धाराशिव इथं सभा झाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनीही तुळजापूर इथं सभा घेतली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची आज धाराशिव इथं सभा होत आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर तसंच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्याही जिल्ह्यात जाहीर सभा झाल्या. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात मतदानाचा टक्का वाढावा यासाठी मतदार जनजागृतीपर विविध कार्यक्रम घेण्यात आले. धाराशिव शहरातल्या 32 शाळा आणि महाविद्यालयांच्या सहभागातून मानवी साखळी करण्यात आली होती. तसंच रांगोळी कलाकार राजकुमार कुंभार यांनी मतदार जनजागृतीचे निवडणूक आयोगाचं बोधचिन्ह असलेली भव्य रांगोळी काढली होती. विद्यार्थ्यांनी हातात हात घालून मानवी साखळी साकारून मतदान जनजागृतीचा संदेश दिला. तसंच बोलका बाहुला शिक्षक उदय पाटील यांच्या हसमुख राय यांनीही मतदानाविषयी मनोगत व्यक्त करून मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन केलं. मतदान जनजागृती कक्षाच्या वतीनं मतदार जनजागृती रॅली आणि मतदार जनजागृतीपर आधारित पोस्टर प्रदर्शनाचं आयोजनही करण्यात आलं होतं. सायकल रॅलीला जिल्हाधिकारी डॉ. सचिन ओंबासे यांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. 7 मे रोजी मतदानाच्या दिवशी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या ज्या गावात आठवडी बाजार भरतात ते सर्व रद्द करण्यात आल्याचं तसंच त्या दिवशी कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना पगारी सुटी देण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉ. सचिन ओंबासे यांनी कळवलं आहे. मतदानाच्या दिवशी दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रावर घेऊन जाण्यासाठी आशा, अंगणवाडी सेविका मदत करणार असून त्यांना यासाठी वाहन भत्ता देण्यात येणार असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
महाराष्ट्र दिन जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. धाराशिव इथं पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण झालं. यानिमित्तानं पालकमंत्र्यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या. तसंच संयुक्त महाराष्ट्र लढ्यात योगदान देणाऱ्या हुतात्म्यांचं स्मरण करून त्यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात असलेल्या हुतात्मा स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण केलं. उमरगा इथं नव्यानं बांधण्यात आलेल्या अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या इमारतीचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अरुण पेडणेकर तसंच न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या हस्ते झालं. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या कार्यक्रमाच्या प्रारंभी पालखीमध्ये संविधान पुस्तिका आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती ठेवून टाळ मृदुंगाच्या गजरात संविधान दिंडी काढण्यात आली होती. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त यावेळी महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलच्या वतीनं संविधानातील मूलमंत्र या पुस्तकाचं वाटपही करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञांचा न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी साजरी झाली. धाराशिव इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाअंतर्गत शासकीय परिचारिका महाविद्यालयाच्या 200 विद्यार्थ्यांनी सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सलग 12 तास अभ्यास करून डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन केलं. जिल्ह्यात विविध ठिकाणच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला होता. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत 2025 पर्यंत भारत क्षयरोग मुक्त करण्यासाठी केंद्र शासनानं धोरण निश्चित केलं आहे. क्षयरोग प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून प्रतिबंधात्मक औषधी देण्यात येत आहेत. तसंच ABCG मोहीम केंद्र सरकारच्या आदेशान्वये धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रौढ BCG लसीकरण करण्यात येणार आहे. या सर्वेक्षणातून पात्र लाभार्थ्यांची यादी तयार होणार आहे. तसंच सक्रिय क्षयरुग्ण शोध मोहीम राबवण्यात येणार असून यामध्ये संशयित क्षयरुग्ण शोधण्यात येणार आहेत.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.